Sir, sir, एक मिनिट. वैभव, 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 बाजूला. थोडं दादा, दादा.
मला शिंदे साहेबांना पहिलं तर खूप खूप धन्यवाद म्हणायचं आहे. त्यांनी आम्हाला एवढ्या अडचणीतून बाहेर काढलं आणि त्यांनी अगदी काही विचार न करता एवढ्या तात्काळ परिस्थितीत इथल्या लोकांसाठी ते भेटायला आले, आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांना घेऊन जाण्यासाठी आले. त्याच्यासाठी मी आपल्या महाराष्ट्रासाठी, पूर्ण देशासाठी आणि शिंदे सरांसाठी खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहे. Thank you.
सुखरूप असल्यासारखं वाटतंय आणि आजूबाजूला सगळे आपली माणसं आणि साहेब स्वतः भेटायला आले तर
खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही सकाळपासून एअरपोर्टवरती होतो याच एकामध्ये की बाबा आपले साहेब, आपला महाराष्ट्र आपल्यासाठी येणार. किती वेळ होते, साहेब येतील, रेस्क्यू करतील, आम्हाला नेतील तिकडे आणि कधी घाई असेल कधी घरी पोहोचताय साहेबांसोबत. खरंच खूप मोठी गोष्ट होती.